Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मेडिकल स्टोअरमध्ये औषधाच्या नावाखाली अंमली पदार्थांच्या विक्रीवर डांग जिल्हा पोलिसांनी कारवाई केली. वघई, डांग जिल्ह्यात मेडिकल स्टोअरमध्ये औषधाच्या नावाखाली अंमली पदार्थांची विक्री रोखण्यासाठी कडक तपासणी. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलीस ठाणे आणि सायबर गुन्हे पोलीस ठाण्यांसह LCB, SOGच्या एकूण 13 पथके तैनात करण्यात आली होती. जिल्ह्यातील तब्बल 23 मेडिकल स्टोअर्सची तपासणी करण्यात आली. मेडिकल स्टोअरमध्ये परवाना आणि प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधे दिली जात आहेत का, याची चौकशी करण्यात आली. तपासणी दरम्यान एकूण 6 मेडिकल स्टोअर्सना प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधे देण्यात पकडण्यात आले. अन्न आणि औषध निरीक्षकांना या प्रकरणाचा अहवाल देण्याचे आणि त्या सर्वांवर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.